Shindkheda_vidhansabha मतदारसंघात gangadhar_hi_shaktimaan_hai. दैनिक महाराष्ट्र शोध यात्राचे संपादक मिलिंद बैसाने यांचा स्पेशल रिपोर्ट. dhule शहरातील मोकाट कुत्र्यांचा तात्काळ बंदोबस्त करा, खासदार do.shobha_bachhav यांच्या मनपा अधिकाऱ्यांना सूचना. बौद्ध धम्मातील वर्षावास निमित्ताने मोहाडी उपनगरात पूज्य भंते उपाली बोधी यांचा dhammadesana प्रवचन कार्यक्रम संपन्न. आणि dhule शहरातील ईद ए मिलाद मिरवणुकीच्या मार्गात अतिसंवेदनशील व हिंदू बहुल भागातून बदल करण्याची विश्व हिंदू परिषदेची मागणी. बांधकाम राज बेडसेंचं की रावलांचं? राष्ट्रवादी congress प्रवेशासाठी ज्ञानेश्वर भामरे, kamraj निकमांसाठी राजीनामा संदर्भात दोन निकष का? गोपी किशनच्या लेकरांना राजकीय बाप ओळखता येईना. अर्थराज बांधकाम राजचं स्वप्न म्हणजे हागणाऱ्याला लाज की बघणाऱ्याला लाज. दिल्या भाकरीचा आणि सांगितल्या चाकरीचा पाठवलेला नंदराज हा रावलांचा हस्तक असल्याची महाविकास आघाडीला शंका. रावल निकम म्हणजे gangadhar_hi_shaktimaan_hai हा संशय बळावला. दैनिक महाराष्ट्र शोधयात्राचे संपादक मिलिंद बैसाने यांचा स्पेशल रिपोर्ट. शिंदखेडा तालुक्यातील राजकारणात गेल्या 20 वर्षात गाभण मुंगीचं दूध पिणारे 17 गद्दार हत्ती कोण हे तालुक्यातील भाजपा विरोधात काम करणारे संघर्षमय कार्यकर्त्यांना चित्र स्पष्ट झालं आहे. असं असलं तरी राजकीयदृष्ट्या उमेदवार म्हणून प्रतिनिधित्व करण्याची संधी संदीप बेडसे व श्यामकांत सनेर यांना मिळाली तथा अपयशीही झाले हे सर्वश्रुत आहे. परंतु त्यांच्या अपयशाची कारणमीमांसा प्रामाणिकपणे होणं आवश्यक आहे. सनेर आणि बेडसे यांनी इमान एतबारे आपल्या पक्षाचं अस्तित्व स्वयंकेंद्रित शक्तीप्रमाणे टिकवून ठेवण्यासाठी प्रयत्न केले. राजकारणात संधी, वेळ आणि निर्णय घेऊन अनेकांनी रावलांना मदत करणारी कृत्य केली. कुणी ऐनवेळी दगा देऊन पक्ष सोडला तर कुणी थेट आमदारांच्या लढाईस अधिक सुखकर वाट निर्माण करून देण्यास मदत केली. मात्र संदीप बेडसे व श्यामकांत सनेर यांनी आपल्या प्रारब्धाला अनुसरून विचारांचा कार्यकर्ता टिकवून ठेवला. परंतु संघर्षाच्या काटेरी वाटेत निवडणुकीत होणाऱ्या घडामोडी त्यांच्या मनाला वेदना देणाऱ्या आहेत.
काही दिवसांपूर्वी भाजपच्या kamraj निकमांसह 2-4 कार्यकर्ते घेऊन अधिकचे राष्ट्रवादीचे कार्यकर्ते पुण्याला जाऊन सन्माननीय पवारसाहेब यांच्या उपस्थितीत प्रवेश करून माघारी परतले. राष्ट्रवादी congress शरदचंद्र पवार पक्षाचे दरम्यानच्या काळात 2 मेळावे तालुक्यात संपन्न झालेत. बैलगाडीच्या खाली चालणाऱ्या कुत्र्याला बैलगाडीचं ओझं आपल्या खांद्यावर असल्याचं भासणं म्हणजे आपल्या कुवती व लायकीबाबत अज्ञान असल्यासारखेच असते. गेल्या 15 ते 20 वर्षात डॉक्टर नानासाहेब हेमंतरावजी देशमुख, श्री ज्ञानेश्वर आबा भामरे, संदीप दादा बेडसे यांच्या नेतृत्वात काळानुरूप राष्ट्रवादी congress पक्षाचे भव्य दिव्य मेळावे या तालुक्याने बघितले आहेत. परंतु राष्ट्रवादी या पक्षाच्या धोरणाबाबत शब्दाचंही ज्ञान नसलेले पक्षातल्या उंचीच्या नेत्याबाबत अद्यापही अंधारात आहेत. केवळ बालहट्ट पूर्ण करण्यासाठी बेडकाला बैलाचा आकार देण्याचा प्रयत्न होत असताना दिसतो, अशी सर्वसामान्य कार्यकर्त्यांमध्ये चर्चा सुरू आहे. आमदार jaykumar_rawal यांनी राजकारणात आपलं वर्चस्व व प्राबल्य टिकवून ठेवण्यासाठी लहान कार्यकर्त्यांपासून तर मोठ्यांपर्यंत अनेक राजकीय प्रकरणांमध्ये गुन्हे दाखल केले आहेत. परंतु भाजपमधून आलेल्या नवख्यांवर अजूनही त्यांची कृपादृष्टी कशासाठी हे कोडं हळूहळू चव्हाट्यावर येण्यास सुरुवात होत आहे. तुतारीत आलेले ठेकेदार पाठवलेलं तर नाही ना, अशी शंका राष्ट्रवादी congress पक्षाच्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांमध्ये निर्माण होताना दिसत आहे. पक्षाच्या मेळाव्यात नेत्यांपेक्षा संघटनेला अधिक स्थान असतं, ही राष्ट्रवादी congress पक्षाची संस्कृती व आजवरची शिस्त राहिली आहे. कानामागून येऊन डोईजड होणाऱ्या असंस्कृत वर्तनाला इथून पुढे आपल्या नेत्यांनी दखलपात्र ठरवू नये अशी विनंती घेऊन गाव पातळीवरील लोंढेच्या लोंढे महाविकास आघाडीच्या नेत्यांकडे येऊन तक्रारींचा पाढा वाचत आहेत. या सर्व वागणुकीच्या वर्तनाच्या घडामोडी बघून नेमकं बांधकामराज हे बेडसेंच्या की रावलांच्या नेतृत्वात अजून काम करताय याबाबत शंका कुशंका उपस्थित होत आहेत. वास्तविक जिल्हा परिषदेचे भाजपचे माजी सदस्य ज्ञानेश्वर भामरे यांनी राष्ट्रवादी congress पक्षात प्रवेश करण्यापूर्वी भाजपच्या सर्व पदांना लाथा मारून आमदार रावल यांना खऱ्या अर्थाने विरोध करण्यासंदर्भातील निकषांचं पावित्र्य राखलं होतं. परंतु निकमांना भाजपाने बहाल केलेल्या पदांचा नैतिकतेने राजीनामा देण्याची इच्छा नसल्याचं चित्र संशय निर्माण करणारं आहे. भाजपच्या पदांचा राजीनामा शिल्लक असताना देखील कोणत्या निकषांवर पक्षप्रवेश झाला असा प्रश्न राष्ट्रवादीच्या सर्वसामान्य कार्यकर्ता स्थानिक नेतृत्वाला सद्यस्थितीत विचारत आहे. ज्ञानेश्वर भामरे यांनी जिल्हा परिषद राजीनामा देण्यास आव्हान तथा भाग पाडणारे भाजपचे नेते हे कामराज निकमांबाबत राजीनामा संदर्भात आग्रही का नाहीत, हा देखील संशयाचा प्रश्न निर्माण होण्याची शक्यता अधिक होत चालली आहे. तालुक्यातील 20 वर्षातील नकारात्मक परिस्थिती लक्षात घेता आमदार jaykumar_rawal यांनी केलेली ही दमदार खेळी तर नाही ना, असा सवाल देखील गाव पातळीवर उपस्थित होत आहे.
संदीप बेडसे व श्यामकांत सनेर यांनी वेळेअगोदरच भाजपच्या या शक्तिमान आणि गंगाधरची जोडी ओळखून सावध राहावं अशी मागणी कार्यकर्त्यांमधून जोर धरताना दिसत आहे. संदीप बेडसे, श्यामकांत सनेर, डॉक्टर नानासाहेब हेमंत देशमुख यांच्या कार्यकर्त्यांचा पिंड हा गेल्या 20 वर्षांपासून संघर्षाचाच राहिला आहे. त्यामुळे नव्यानं आलेल्या एखाद्या श्रीमंताला अरे हाड म्हणून हाकलून लावण्याची नैतिकता व नीतिमत्ता त्यांच्यात नक्कीच शिल्लक असल्यामुळेच त्यांचा गंगाधर आणि शक्तिमानच्या जोडीबाबत संशय वाढत चाललेला आहे. दिल्या भाकरीचा आणि सांगितलेल्या चाकरीचा माणूस बंड करून देखील भाजपच्या सूड यंत्रणेचा लाभार्थी का झाला नाही याबाबत कुतूहल निर्माण होताना दिसत आहे. मी महाराष्ट्र न्यूज चॅनलसाठी स्पेशल रिपोर्ट मिलिंद बैसाने, संपादक, दैनिक महाराष्ट्र शोधयात्रा.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.
dhule शहरातील मोकाट पिसाळलेल्या कुत्र्यांचा तात्काळ बंदोबस्त करा, नागरिकांना तक्रारीसाठी हेल्पलाईन सुरू करीत शहर स्वच्छतेबाबत उपाययोजना करा अशा सूचना खासदार do.shobha_bachhav यांनी dhule मनपा अधिकाऱ्यांच्या घेतलेल्या आढावा बैठकीत केल्या. dhule शहरात मोकाट कुत्र्यांचा उपद्रव मोठ्या प्रमाणावर वाढलाय. गेल्या काही दिवसात 300 पेक्षा अधिक लोकांना पिसाळलेल्या कुत्र्यांनी चावा घेतलाय. यापूर्वी शहरातील एका चिमुरड्याचा बळी देखील कुत्र्यांच्या हल्ल्यात गेलाय. आताही चिराग ठाकरेसारखे काही बालक हे कुत्र्यांच्या हल्ल्यात जखमी होऊन जीवन मरणाशी झुंज देत आहेत. यामुळे त्रासलेल्या काही नागरिकांनी थेटपणाने खासदार do.shobha_bachhav यांच्याकडे तक्रारी करीत कैफियत मांडली असता dhule लोकसभेच्या खासदार डॉक्टर शोभा दिनेश बच्छाव यांनी तात्काळ dhule मनपा अधिकाऱ्यांची आपल्या शारदानगर येथील खासदार जनसंपर्क कार्यालयात बैठक घेतली. बैठकीला dhule मनपा उपायुक्त यांच्यासह आरोग्य अधिकारी आणि स्वच्छता निरीक्षक उपस्थित होते. याप्रसंगी अधिकाऱ्यांना dhule महानगरात कुत्र्यांमुळे बेजार झालेल्या नागरिकांची तक्रारीची तीव्रता लक्षात आणून दिली. यावेळी संबंधितांची बैठकीत चांगलीच कान उघडणी देखील करण्यात आली. लहान बालकांचा जीव जात असताना आपण उपाययोजना करण्याचा आव आणू नका, तात्काळ उपाययोजना करीत मोकाट कुत्र्यांचा बंदोबस्त करा अशा सूचना खासदार बच्छाव यांनी केल्या. यावेळी भ्रमणध्वनीद्वारे dhule मनपा आयुक्त अमिता दगडे पाटील यांच्याशी देखील खासदार डॉक्टर बच्छाव यांनी संपर्क साधित त्यांना सूचना केल्या. नागरिकांसाठी हेल्पलाईन नंबर तात्काळ सुरू करा व तक्रार येताच काही मिनिटात त्याची दखल घेतली जावी. शहर स्वच्छ आणि सुंदर राहील यासाठी आरोग्य विभाग व स्वच्छता निरीक्षकांनी ठोस पावले उचलावी अशा सूचना देखील यावेळी बैठकीत करण्यात आल्या.
dhule शहरामध्ये मागील महिन्यामध्ये जे काही मोकाट कुत्रे आहेत त्यांचा मोठ्या प्रमाणामध्ये सुळसुळाट असा झालेला आहे. मागील महिन्यामध्ये साधारणतः 300च्या वरती जे काही बालक असतील त्यांना या कुत्र्यांच्या माध्यमातून उपद्रव झालेला आहे. आणि नुकतंच एक चिराग ठाकरे नावाचा जो बालक आहे त्याला 4 ते 5 कुत्र्यांनी त्याच्यावरती हल्ला केला आणि तो गंभीररित्या जखमी झालेला आहे. आणि या ज्या घटना आहेत या अतिशय म्हणजे जे काही dhule शहरातील नागरिक आहेत त्यांच्या दृष्टिकोनातून वेदनादायक आहे. नुकतंच आज मी या ठिकाणी धुळ्यामध्ये आले होते आणि महानगरपालिकेचे उपायुक्त असतील, जे काही आरोग्य अधिकारी आणि सफाई इन्स्पेक्टर जे आहेत त्यांच्याबरोबर मी मीटिंग त्या ठिकाणी घेतली आणि त्या मीटिंगमध्ये तातडीची उपाययोजना आणि त्यानंतर कायमचा बंदोबस्त करण्यासाठी आम्ही चर्चा केली. तर नागरिकांना एक हेल्पलाईन नंबर हा महानगरपालिकेच्या माध्यमातून द्यावा की जेणेकरून ज्या ठिकाणी जास्त प्रमाणामध्ये कुत्रे असतील किंवा त्यांचा उपद्रव असेल तर त्या ठिकाणी महानगरपालिकेचे लोक येऊन त्या कुत्र्यांना त्या ठिकाणी उचलतील आणि त्यांचा बंदोबस्त करतील. त्याचप्रमाणे ज्या भागामध्ये कुत्रे जास्त आहेत त्यांना एखाद्या बंदिस्त ठिकाणी ठेवून त्यांना देखील अँटी रेबीस व्हॅक्सिन्स हे देण्यात यावं की जेणेकरून पिसाळलेले कुत्रे जर एखाद्या रुग्णाला किंवा व्यक्तीला चावले तर रेबीस नावाचा महाभयंकर आजार होतो आणि त्याच्यामध्ये 100% मोर्टॅलिटी ही होत असते. आणि असं होऊ नये याच्यासाठी महानगरपालिकेने तातडीने याच्यावरती उपाययोजना करावी आणि त्यानंतर त्यांचं निर्बीजीकरण वगैरे जे काही करायचं आहे त्या संदर्भामध्ये आपण पावलं उचलावीत अशा संदर्भामध्ये ती मीटिंग झाली. आणि निश्चितपणे मला या ठिकाणी सांगावंसं वाटतं की महानगरपालिका या 2 ते 3 दिवसामध्ये तातडीने याच्यावरती ॲक्शन घेऊन विविध स्क्वॉड तयार करून या संदर्भामध्ये जे पिसाळलेले कुत्रे आहेत त्यांना पळवण्याचं काम असेल, त्याचप्रमाणे त्यांना पकडण्याचं काम असेल आणि त्या माध्यमातून जे नागरिक भयभीत झालेले आहेत तर त्यांना दिलासा मिळेल.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल.
प्रबुद्ध भारत मित्रमंडळ मोहाडी उपनगर dhule, भारतीय बौद्ध महासभा dhule जिल्हा शाखा यांच्या संयुक्त विद्यमाने बौद्ध धम्मातील वर्षावास निमित्तानं बुद्ध आणि त्यांचा धम्म ग्रंथवाचन उपोसथ निमित्ताने पूज्य भंते उपाली बोधी श्रावस्ती बुद्धविहार मनमाड महाराष्ट्र यांचा जाहीर dhammadesana प्रवचन कार्यक्रम मोहाडी उपनगर येथे पार पडला. कार्यक्रमापूर्वी मिरवणूक आणि धम्मरॅली काढण्यात आली. वालचंद बापूजी नगरपासून शांतिदूत बुद्ध विहारपर्यंत ही धम्मरॅली काढण्यात आली. शांतिदूत बुद्ध विहार मोहाडी उपनगर आंबेडकर चौक येथे धम्म प्रवचनाचा कार्यक्रम पार पडला. तसेच भोजनदानही करण्यात आलं. हा संपूर्ण कार्यक्रम भारतीय बौद्ध महासभा महाराष्ट्र राज्याचे उपाध्यक्ष बौद्धाचार्य सुरेश लोंढे यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आला. तसेच dhule जिल्ह्यात 1954 पासून भारतीय बौद्ध महासभा महाराष्ट्र उपाध्यक्ष हे पद आज पावेतो कोणालाही मिळालेलं नव्हतं. ते पद सुरेश लोंढे यांना मिळाल्याबद्दल त्यांचा भव्य सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून मोहाडी उपनगर येथील माजी नगरसेवक विनायक शिंदे, दैनिक महाराष्ट्र शोधयात्राचे संपादक मिलिंद बैसाने, माजी नगरसेवक राजेश पवार, दगडू बागुल, सामाजिक कार्यकर्ते भगवान देवरे, कुणाल पवार, विठ्ठल महाराज गावडे, ललित वायसे, विकास शिंगाडे, ईश्वर पवार, भारतीय बौद्ध महासभा जिल्हाध्यक्ष महेंद्र महाले, केंद्रीय शिक्षक अशोक शिरसाट, पुंजू अहिरे, जाधव सर, dhule जिल्हा भारतीय बौद्ध महासभा कोषाध्यक्ष विजयकुमार देवरे, समता सैनिक दलाचे प्रमुख अनिल वाघ, मोहन सूर्यवंशी आणि बौद्धाचार्य उमेश शिंदे उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी भटू वाघ, सुहास रामराजे, अनिल केदार, मनोहर वानखेडे, नंदलाल देवरे, रमेश मोरे, राजेंद्र वानखेडे, धनु वाघ, दिनेश पठारे तसेच प्रबुद्ध भारत मित्रमंडळाच्या सदस्यांनी परिश्रम घेतले. कार्यक्रमाला प्रबुद्ध भारत मित्रमंडळ मोहाडी आणि मोहाडी उपनगरातील पंचक्रोशीतील ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल.
dhule शहरातील ईद ए मिलाद मिरवणुकीचा मार्ग अतिसंवेदनशील व हिंदूबहुल भागातून बदल करण्याची मागणी विश्व हिंदू परिषदेतर्फे प्रशासनाकडे निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. तसेच सिंधुदुर्ग जिल्ह्यातील शिवरायांचा पुतळा पडल्याच्या घटनेचा देखील निषेध करण्यात आला आहे. निवेदनात म्हटलं आहे की अतिसंवेदनशील चैनी रोड, गली नंबर 6, माधवपुरा, आग्रा रोड, dhule या बहुल हिंदू भागातून मुस्लिम धर्मियाच्या ईद ए मिलाद मिरवणुकीस आमचा विरोध आहे. dhule शहर हे देशातील अतिसंवेदनशील शहरांमध्ये येतं. या शहराला हिंदू मुस्लिम दंगलीची काळीकुट्ट झालर आहे. दंगली झाल्यात ते वर्ष निवडणुकीचं होतं हे विशेषच. झालेल्या घटनांच्या पार्श्वभूमीवर वरिष्ठ प्रशासकीय स्तरावरून अनेक सूचना व निर्बंध जिल्हा प्रशासनाला आले आहेत. तसेच सर्व जाती धर्माच्या नागरिक संघटना, संस्था यांनी देखील अनेक उपाययोजना व सूचना प्रशासनाला केल्या आहेत. या सर्व गोष्टींची प्रशासनाकडे नोंद आहे. मात्र दर 2-3 वर्षात अधिकारी वर्गांच्या बदल्या होत असतात. प्रत्येक अधिकारी वेळ मारून नेण्याचं काम करतात. मात्र त्यावर प्रभावी अंमलबजावणी करण्याचं धाडस आजपर्यंत कोणी दाखवलं नाही.
दंगलीच्या पार्श्वभूमीवर ज्या भागात दंगली झाल्यात त्या भागात अनेक सुधारणा व अनेक गोष्टींसाठी नियंत्रण गरजेचं होतं. मात्र वेळ गेली म्हणून प्रशासन गांभीर्याने घेत नाही. अशी परिस्थिती असताना देखील घटना झाली त्याच ठिकाणाहून, गोळीबार झाला त्याच हिंदू भागातून मुस्लिम धर्मियांची ईद ए मिलाद मिरवणूक जाते. ही मिरवणूक काही शांतताप्रिय लोकांनी सुरू केली होती. मात्र आज तिचं विराट स्वरूप झालं असून त्यावर कोणाचंही नियंत्रण राहिलेलं नाही. यामुळे या मिरवणुकीच्या मार्गात बदल करावा अशी मागणी निवेदनातून करण्यात आली आहे. निवेदनावर उमेश चौधरी, योगीराज मराठे, भारत देवळे, निलेश रुणवाल, प्रशांत मोनारकन, विनोद सोमानी, ॲडव्होकेट राजश्री वेल्लानकर, राजेश पाटील यांच्या सह्या आहेत.
आज या ठिकाणी जिल्हाधिकारी महोदय यांना dhule शहरातील मुस्लिम धर्मियांची ईद ए मिलादची जी मिरवणूक अतिसंवेदनशील दंगलग्रस्त भागातून निघते आणि बहुल हिंदू पट्ट्यातून निघते, ज्याच्यामुळे कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होण्याची बऱ्याच वेळेला परिस्थिती निर्माण झालेली आहे. बऱ्याच वेळेला या मिरवणुकीमुळे गुन्हे दाखल झालेले आहेत आणि बऱ्याच वेळेला या मिरवणुकीच्या अनुषंगाने दोन समाजामध्ये तेढ निर्माण होण्याच्या काही समाजकंटक जाणीवपूर्वक प्रयत्न करत असतात. त्यामुळे आम्ही जिल्हा प्रशासनाला आज या ठिकाणी सकल हिंदू समाज आणि विश्व हिंदू परिषद dhule महानगरच्या वतीने कळकळीची विनंती केली आहे की मुस्लिम धर्मियांची ईद ए मिलादची मिरवणूक ही बहुल मुस्लिम भागातूनच निघावी, जेणेकरून त्यांनीही त्यांचा सण गुण्यागोविंदाने आनंदात साजरा करावा आणि शहरातील कुठलाही कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न बिकट होऊ नये. जसं हिंदू समाजाच्या कुठल्याही शोभायात्रा, मिरवणूक, रॅली यांना बहुल मुस्लिम समाजाच्या रहिवासी एरियामधून परवानगी नसते, तसं बहुल हिंदू आणि दंगल सदृश्य भागातून मुस्लिम समाजाच्या एवढ्या विराट स्वरूप असलेल्या शोभायात्रेला, मिरवणुकीला परवानगी देऊ नये अशी कळकळीची विनंती आज जिल्हा प्रशासनाला आम्ही केली. याचबरोबर सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण येथे राजकोट किल्ल्यावर छत्रपती शिवरायांचं जे स्मारक कोसळलं आहे त्यामध्ये जे दोषी असतील त्यांच्यावर कठोर कारवाई शासनाने आणि नौदलाने करावी, हा या महाराष्ट्राच्या अस्मितेचा प्रश्न आहे आणि ज्यांनी याच्यात भ्रष्टाचार कसूर केला असेल त्यांच्यावर कठोर कारवाई व्हावी अशी आम्ही मागणी केलेली आहे.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल.